त्या रात्री घरात सगळं शांत होतं. पावसाची रिमझिम सुरू होती. बाहेर रस्त्याच्या दिव्याखाली पाणी चमकत होतं. सतरा वर्षांचा आर्यन आपल्याच खोलीत अभ्यास करत बसला होता. बारावीची परीक्षा जवळ आल्यामुळे अभ्यासाचा ताण होता. पण तरीही त्याचं लक्ष पुस्तकात नव्हतं. कारण मागच्या काही दिवसांपासून त्याच्या मनात एक विचित्र अस्वस्थता होती. आई, अंजली, थोडी बदलल्यासारखी वागत होती. पूर्वी घरातलं वातावरण उबदार होतं. आई सतत त्याच्यासोबत, बाबांसोबत बोलत असे. पण आता ती अनेकदा मोबाईलवर कोणाशीतरी हसत हसत बोलत असे, बाबांच्या समोरही. आणि बाबांच्या चेहऱ्यावर न दिसणारा त्रास आर्यनला दिसत होता. त्या रात्री बाबांचा ऑफिसचा दौरा होता. आई एकटी हॉलमध्ये बसून फोनवर हळू आवाजात बोलत होती. आर्यनच्या कानावर काही शब्द पडले. तुला भेटायला मी आतुर झाले, हो, उद्या दुपारी, बाबांच्या जाण्याबरोबरच. आर्यनच्या हृदयाची धडधड वाढली. मनात विचार आला, आई कोणाशी बोलते? असा गोड, लपवून बोलण्याचा सूर. तो गप्पच आपल्या खोलीत गेला. पण मेंदू सतत त्याचाच विचार करत राहिला. दुसऱ्या दिवशी बाबांच्या गाडीचा आवाज घरातून निघून गेला. दहा मिनिटांनी आई पटकन मेकअप करू लागली, छानशी साडी नेसली. आर्यनने विचारलं, आई, कुठे चाललीस? आई थोडं हसून म्हणाली, तुझ्या मावशीकडे थोडं काम आहे. आर्यनला तिच्या डोळ्यांतली टाळाटाळ जाणवली. त्यानं ठरवलं, आज आईचं खरं कळवायचंच. तो हळूच तिच्या मागे निघाला. रिक्षा घेऊन आई एका कॅफेत उतरली. तिथं आधीपासून एक मध्यमवयीन माणूस बसला होता, सुशांत. त्याने आईला पाहताच उठून उबदारपणे मिठी मारली. आर्यनच्या छातीवर कुणीतरी घाव घातल्यासारखं झालं. डोळ्यांसमोर पाणी आलं. तो एक कोपऱ्यात बसून सगळं पाहत होता. आई आणि तो माणूस हसत हसत कॉफी पित होते, हातात हात घेऊन बोलत होते. त्यांच्या चेहऱ्यावरचं भावनांचं नातं स्पष्ट होतं, हे फक्त ओळखीचं नाही, हे प्रेम आहे, किंवा त्यापेक्षाही काहीतरी. आर्यनच्या डोक्यात वादळ सुरू झालं, ही माझी आई आहे, बाबांची बायको, आणि ती दुसऱ्याशी. त्याला स्वतःचा श्वास घुसमटल्यासारखा वाटला. तो घरी परतला. आई सायंकाळी परत आली तेव्हा आर्यन तिच्याकडे न पाहताच खोलीत गेला. रात्री झोप येत नव्हती, त्याच्या डोक्यात त्या मिठीचं, त्या हसण्याचं, त्या हातात हात घेण्याचं चित्र फिरत होतं. दुसऱ्या दिवशी त्याचा अभ्यास थांबला. तो चिडचिड करू लागला. मित्रांशी बोलणं कमी झालं. त्याचं मन आईवर राग, तिरस्कार आणि प्रश्नांनी भरलं होतं. पण तो तिला विचारायची हिंमत करत नव्हता, काय विचारू? आई, तू बाबांना धोका देतेस? असं का? एके दिवशी बाबांनी फोनवरून सांगितलं की ते दोन दिवसांनी घरी येणार आहेत. आर्यनला भीती वाटली, जर बाबांना कळलं तर? घरात काय होईल? त्याने ठरवलं, आईशी बोलायचंच. त्या रात्री तो हॉलमध्ये बसून म्हणाला, आई, मला तुझ्याशी एक गोष्ट बोलायची आहे. आईने हसत विचारलं, काय रे? काही प्रॉब्लेम? आर्यनच्या डोळ्यांत पाणी आलं. तो म्हणाला, आई, त्या कॅफेत मी तुला पाहिलं होतं. तू त्या सुशांतसोबत का? आई थबकली. चेहरा पांढरा फटक झाला. काही क्षण ती काही बोलली नाही. मग हळू आवाजात म्हणाली, आर्यन, तू लहान आहेस अजून, हे सगळं समजणार नाही तुला.
आर्यन ओरडला, मी लहान नाही. मी तुझा मुलगा आहे. तू माझ्या बाबांना धोका देतेस आणि मला सांगतेस की समजणार नाही? मला सगळं समजतं. आईच्या डोळ्यांत पाणी आलं, पण तिने काही स्पष्ट सांगितलं नाही. त्या रात्री दोघंही वेगवेगळ्या खोलीत झोपले, पण झोप दोघांनाही आली नाही. पुढचे दिवस नरकासारखे गेले. आर्यनचं मन अभ्यासापासून, आयुष्यापासून दूर झालं. बाबांबरोबरही तो कमी बोलू लागला, कारण त्याच्या मनात एक भयानक गुपित होतं, जे तो त्यांना सांगू शकत नव्हता, पण स्वतःजवळही ठेवू शकत नव्हता. आई मात्र तिचं आयुष्य तसंच जगत होती. पण आर्यनच्या नजरेत तिचं रूप बदललं होतं. ती आता आई कमी आणि एका चुकीचं गुपित लपवणारी स्त्री जास्त वाटत होती. एक दिवस मात्र बाबांनी स्वतःच आईचा फोन पाहिला आणि घरात वादळ आलं. आर्यनच्या डोळ्यासमोर त्याच्या कुटुंबाचा पाया कोसळत होता. रडणं, ओरडणं, आरोप आणि शेवटी विभक्त होण्याचा निर्णय. आर्यन त्या क्षणी पूर्ण कोसळला. त्याच्या बालपणाचं घर, आई, बाबांचं प्रेम, सगळं एका क्षणात तुटून गेलं. त्याला फक्त एकच प्रश्न कायम सतावत राहिला. आई, तू का? आई आणि बाबांचा घटस्फोट झाल्यानंतर घर दोन भागांत तुटलं. आई सुशांतसोबत राहायला गेली आणि बाबांनी दुसरं फ्लॅट घेतलं. कोर्टात सगळं झालं तेव्हा आर्यन सतरा वर्षांचा होता, पण त्या वयात त्यानं आयुष्याचा असा चेहरा पाहिला, जो त्याला कधी पाहायचा नव्हता. पहिल्या काही दिवसांत तो बाबांकडेच राहिला. बाबांनी त्याच्यासाठी सगळं केलं, शाळेत वेळेवर सोडणं, जेवण बनवणं, अभ्यासाची काळजी घेणं. पण बाबांच्या डोळ्यांतली पोकळी, रात्रंदिवस न बोलणं, ते गालावर सुकलेलं अश्रू, आर्यनला सगळं दिसत होतं. त्याच्या मनात आईबद्दलचा राग, तिरस्कार आणि वेदना सतत उफाळून येत होती. पण त्या रागातही कुठेतरी एक प्रेमाचं, आठवणींचं तुकडं शिल्लक होतं. कारण ती आई होती, त्याच्या बालपणीच्या सगळ्या सुख दुःखाची साक्षी. पण आता, आता ती दुसऱ्या माणसासोबत होती. एकदा शाळेतून घरी येताना त्याची आई रस्त्यात भेटली. तिने हळू आवाजात विचारलं, आर्यन, माझ्याशी बोलशील का? तो काही न बोलता बाजूला झाला. आईच्या डोळ्यांत पाणी होतं. मी चूक केली, पण तू माझा मुलगा आहेस, माझ्याशी असं वागू नकोस. आर्यनच्या तोंडातून शब्द फुटले नाहीत, पण मनातलं वादळ त्याला फाडत होतं. ही माझी आई आहे, पण आता मला तिच्यावर प्रेम करायचं आहे की तिरस्कार, मला कळत नाही. घरी येऊन तो खूप वेळ आरशात स्वतःकडे पाहत राहिला. त्याला जाणवलं की आईचा चेहरा त्याच्या चेहऱ्यात आहे, आणि ते पाहून तो अजून तुटला. काळ जसजसा पुढे गेला, तसतसा तो एकटा होत गेला. मित्रांच्या गप्पा, हशा, पिकनिक काहीच त्याला आकर्षित करत नव्हतं. प्रत्येक वेळी कुणाचं आई हा शब्द कानावर पडला की त्याच्या छातीवर जखमेचा डंख बसायचा. रात्री झोपताना त्याला आठवायचं, लहानपणी आई त्याला अंगाई गात झोपवायची, ताप आला तर कपाळावर हात ठेवायची, परीक्षेच्या आधी शुभेच्छा द्यायची, आणि मग डोळ्यासमोर ते कॅफेतलं दृश्य यायचं. तो अभ्यासात मागे पडू लागला. बाबांना काळजी वाटू लागली. आर्यन, काय झालंय तुला? आयुष्य संपत नाही असं झालं तरी. आर्यनने बाबांकडे पाहिलं आणि विचारलं, बाबा, तुम्ही आईला माफ करू शकता का? बाबांनी काही क्षण विचार केला आणि म्हणाले, माफ करणं सोपं नाही, पण आयुष्य जगण्यासाठी कधी कधी मन मोकळं करावंच लागतं.
ही वाक्य त्याच्या मनात घर करून राहिली. त्याने ठरवलं, आईला परत आयुष्यात स्थान द्यायचं नाही, पण तिच्याबद्दलचा राग कायम मनात ठेवून स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्तही करायचं नाही. बारावीनंतर तो पुण्यात कॉलेजला गेला. नवीन शहर, नवीन मित्रमंडळी आणि स्वतःला सावरायचा प्रयत्न. आई अधूनमधून फोन करत असे, मेसेज पाठवत असे, पण तो फारसं उत्तर देत नसे. पण आतून त्याला माहीत होतं, कधी ना कधी त्याला त्या गाठीला भिडावंच लागणार आहे. एकदा त्याची तब्येत पुण्यात बिघडली आणि बाबांनी आईला कळवलं. दुसऱ्या दिवशी ती हॉस्टेलवर आली. त्याने दरवाजा उघडला आणि त्या दोघांच्या नजरा भिडल्या. आईच्या डोळ्यांत तीच माया होती, पण चेहऱ्यावर अपराधाची छाया होती. तुला पाहून वाटतंय की तू अजून माझा मुलगा आहेस, पण तुझ्या नजरेत मला मी गमावलेलं सगळं दिसतं, ती म्हणाली. आर्यन काही बोलला नाही. त्याला जाणवलं, आयुष्य कितीही पुढे गेलं तरी काही जखमा कधी भरत नाहीत, त्या फक्त आपण त्यांच्यासोबत जगायला शिकतो. त्या दिवशी आई निघून गेली आणि आर्यन खिडकीतून तिचा आकृती पाहत राहिला. मनात एकच विचार आला, आई, तू माझी होतीस आणि राहशीलही. पण आता मी तुला आधीसारखं कधीच पाहू शकणार नाही. कॉलेज संपलं, आर्यनने इंजिनिअरिंग पूर्ण केलं. पुण्यातच नोकरी मिळाली. वयाच्या पंचविसाव्या वर्षी तो एक वेगळा, स्वतंत्र तरुण बनला होता. दिसायला स्मार्ट, बोलण्यात सौम्यता, पण आत कुठेतरी एक अदृश्य जखम अजूनही जिवंत होती. नोकरीच्या ठिकाणी त्याची ओळख प्रिया नावाच्या मुलीशी झाली. पहिल्याच भेटीत काहीतरी क्लिक झालं. दोघंही एकत्र लंच, प्रोजेक्ट्स, वीकेंड्स घालवू लागले. प्रिया बोलकी, काळजी घेणारी होती, जशी माया त्याने आईकडून बालपणी पाहिली होती, तशीच. हळूहळू त्यांचं नातं प्रेमात बदललं. आर्यनलाही वाटलं की आता कदाचित तो भूतकाळ विसरेल. पण नातं गहिरं होत गेलं, तसं एक वेगळं भय त्याच्या मनात वाढू लागलं. एकदा प्रिया ऑफिसच्या कारणाने बाहेरगावी गेली आणि रात्री उशिरा तिने कॉल न घेतल्याने आर्यन बेचैन झाला. मोबाईल स्क्रीनकडे बघत बसला, मेंदू आपोआप भूतकाळात गेला. आई रात्री उशिरा फोनवर हसत हसत बोलत असे आणि मग दुसऱ्या दिवशी लपून कुठेतरी जात असे. त्या आठवणीने त्याचं हृदय धडधडू लागलं. दुसऱ्या दिवशी प्रिया परतली, पण आर्यन तिच्यावर संशयाने बोलू लागला. तू काल कुठे होतीस? कोणासोबत? प्रिया गोंधळली, अरे, मी फक्त टीमसोबत डिनरला गेले होते. एवढं काय? आर्यनला तिच्या चेहऱ्यावर काहीही चुकीचं दिसत नव्हतं, पण आतल्या आत त्याचा मेंदू आईच्या विश्वासघाताशी तुलना करत होता. तो मनात म्हणाला, जर आई असं करू शकते, तर कुणीही करू शकतं. काळ जसजसा गेला, तसतसा हा संशय त्यांच्यात भिंत उभी करू लागला. प्रिया त्याच्यावर प्रेम करत होती, पण सततच्या शंका, चौकशी आणि रागामुळे ती थकू लागली. आर्यन, मी तुझी आहे, पण तू स्वतःला माझ्यावर विश्वास ठेवू देत नाहीस. एकदा तिने रागाने विचारलं, हे सगळं तू का करतोस? मी काय केलं आहे? तेव्हा आर्यन पहिल्यांदा तिच्यासमोर रडला. कारण माझी आई माझ्या बाबांना धोका दिला होता. मी लहान होतो तेव्हा माझं घर तुटलं. आणि त्या दिवसापासून मला वाटतं की कुणीच कायमचं कोणाचं नसतं. प्रियाने त्याचा हात धरला, तुझा भूतकाळ तुझ्या भविष्याला मारतोय, आर्यन. तू जर त्यातून बाहेर पडलास नाहीस, तर आपलं नातंही वाचणार नाही.
त्या रात्री आर्यन बराच वेळ एकटाच फिरत राहिला. आईबद्दलचा राग, तिचं प्रेम, तिचं अपराध, सगळं मनात एकत्र घोंगावत होतं. त्याला कळलं की आता त्याला एक निर्णय घ्यावा लागेल, आईला भेटून, तिला माफ करून, स्वतःच्या जखमा बंद करणं किंवा कायम सावल्यांसोबत जगणं. काही दिवसांनी तो आईच्या घरी गेला. सुशांत दारात नव्हता, फक्त आई होती. आर्यन, तिच्या डोळ्यांत आश्चर्य आणि आनंद होता. तो काही क्षण शांत राहिला, मग म्हणाला, आई, तुझ्या केलेल्या गोष्टी मी विसरलो नाही. पण आता त्या माझ्या आयुष्याला खाऊन टाकत आहेत. मला माफ करायला शिकायचं आहे, तुझ्यासाठी नाही, माझ्यासाठी. आईचे डोळे भरून आले. मी तुझ्यासाठी काही करू शकते का? तो हसला, हो, माझ्यावर विश्वास ठेव की मी आता सावलीतून बाहेर पडणार आहे. त्या दिवसानंतर आर्यन हळूहळू स्वतःला बदलू लागला. प्रिया त्याच्यासोबत होती आणि यावेळी तो तिच्यावर विश्वास ठेवायला शिकत होता. त्याला समजलं, भूतकाळ पुसता येत नाही, पण त्याला आपल्यावर राज्य करायला देता कामा नये. आणि आईच्या चुकीची सावली आता त्याचं आयुष्य अंधारून टाकत नव्हती, ती फक्त एक शिकवण बनली होती. लग्नानंतर दोन वर्षांनी आर्यन आणि प्रियाच्या घरी छोटंसं बाळ आलं, मुलगी. त्या दिवशी हॉस्पिटलच्या खोलीत हातात ती छोटीशी बोटं धरून आर्यनला जाणवलं की आयुष्याचा एक नवा अध्याय सुरू झाला आहे. बाबा होणं म्हणजे फक्त जबाबदारी नाही, तर एक अवघड वचन आहे, कधीही तिला तुटू देणार नाही. मुलीचं नाव त्यांनी अनया ठेवलं. पहिल्या काही महिन्यांत आर्यन अनयाकडे बघत बसायचा. तिचं निष्पाप हसणं, डोळ्यांतलं वेश पाहून त्याच्या डोळ्यांत पाणी यायचं. एक दिवस तो अनयाला झोपवत होता, तेव्हा तिचा लहानसा हात त्याच्या चेहऱ्यावर ठेवला. त्या स्पर्शाने त्याला बालपणीची आठवण आली, आई तसंच कपाळावर हात ठेवायची. पण फरक होता, त्या आठवणीत गोडवा आणि वेदना दोन्ही होते. त्याच्या मनात प्रश्न आला, मी अनयासाठी नेहमी एकसारखा राहीन का? तिच्यासाठी मी कायमच तिचा बाबा राहीन, जो तिला सुरक्षित ठेवेल, कोणत्याही सावलीपासून? प्रिया त्याला हसून म्हणाली, आर्यन, तुझ्या डोळ्यांत भीती दिसते, तू बाप झालायस, आणि आता तुला कळेल की आई, बाप म्हणून चूक झाली तर मुलांच्या मनात काय तुटतं. काही महिन्यांनी आईचा फोन आला. तिने सांगितलं की तिला नातवंडाला भेटायचं आहे. आर्यन थोडा थबकला, पण प्रियाने होकार दिला. दोन दिवसांनी आई आली. तिने अनयाला उचललं आणि त्या क्षणी आर्यनने पहिल्यांदा आपल्या आईला आईच्या रूपात पाहिलं, सुशांतची जोडीदार म्हणून नाही, अपराधी म्हणून नाही, तर एक स्त्री जी आपल्या नातवंडाला मिठी मारते आहे. आर्यन जवळ उभा होता आणि त्याच्या मनात एक शांत भाव उमटला. मी तिला माफ केलंय, पण याचा अर्थ मी विसरलोय असा नाही. पण माझं मूल तिच्या आईविषयीचं चित्र वेगळं पाहणार आहे. त्या दिवशी संध्याकाळी आई निघताना आर्यनने दाराशी येऊन तिचा हात धरला. आई, मी आता बाबा झालोय. मला माहीत नाही मी किती चांगला बाबा होईन, पण मला हे नक्की माहीत आहे की माझं मूल कधीही माझ्यामुळे तुटणार नाही. आईने त्याच्या डोळ्यांत पाहिलं आणि पुटपुटली, तू माझ्यापेक्षा चांगला पालक होशील, आर्यन.
त्या रात्री अनया झोपली होती आणि आर्यन तिच्या पाळण्याजवळ बसून तिच्या चेहऱ्याकडे पाहत राहिला. त्याच्या मनात एक नवीन अर्थ जन्माला आला. आई म्हणजे फक्त ती स्त्री नाही जिच्या पोटी आपण जन्म घेतो, तर ती जी आपल्या सुरक्षिततेचं वचन आयुष्यभर पाळते. आता आर्यनचं आयुष्य भूतकाळाच्या सावल्यांतून बाहेर आलं होतं. त्याने शिकून घेतलं होतं की भूतकाळातील जखमा आपल्याला मोडतात, पण त्या आपल्या पुढच्या पिढीला तुटू द्यायचं की नाही, हे आपण ठरवतो.